बदलत्या जीवनशैलीत आणि स्पर्धेच्या युगात आपल्या सगळ्यांनाच सुंदर आणि आकर्षक दिसण्याची इच्छा असते. यासाठी आपण आपली त्वचा म्हणजे स्किन, कपडे आणि केसांसोबत वेगवेगळे प्रयोग करत असतो. आपल्यातल्या अनेक जणी तर ब्युटी पार्लरमध्ये जाऊन केसांसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रीटमेंटसुद्धा करतात. यात केसांचं स्ट्रेटनिंग करण्याची क्रेज सध्या सर्वाधिक असल्याचं पाहायला मिळत आहे. पण वारंवार स्ट्रेटनिंग केल्यानं केस डॅमेज होऊ शकतात. नमस्कार, मी वेदश्री ताम्हणे. आज आपण हेअर स्ट्रेटनिंगनंतर केसांची कशी आणि काय काळजी घ्यावी हे जाणून घेणार आहोत. पण त्यापूर्वी आठवण करतेय, आमचं लोकमत सखीचं फेसबुक पेज लाईक करा आणि हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला कायमस्वरूपी केस सरळ करून घ्यायचे असतील तर या ट्रीटमेंटनंतर तुम्हाला केसांची भरपूर काळजी घ्यावी लागेल. कारण ही ट्रीटमेंट केल्यानंतर सुरुवातीला तुमचे केस छान दिसतील, पण योग्य पद्धतीने काळजी न घेतल्यामुळे केसांचं नुकसान होण्याची शक्यता असते. यामुळे केस कोरडे, निर्जीव आणि निस्तेज दिसू शकतात. सरळ केलेल्या केसांचं धूळ, माती आणि उन्हापासून बचाव करणं अतिशय आवश्यक आहे. म्हणून घराबाहेर जाताना केसांवरती स्कार्फ बांधायला विसरू नका. तसंच ओले केस असताना केसांमध्ये कंगवा फिरवू नका आणि केसांचा गुंता सोडवण्यासाठी शक्यतो मोठे दात असलेल्या कंगव्याचाच वापर करा. असं न केल्यामुळे केस तुटण्याची शक्यता असते. केस थंड किंवा कोमट पाण्याने धुवा. केस धुण्यासाठी चुकूनही गरम पाण्याचा वापर करू नका. गरम पाण्यामुळे केसांमधलं नैसर्गिक ओलावा आणि मॉइश्चरायझर कमी होतं. तसंच केसांवरील चमकसुद्धा नाहीशी होऊ लागते. केस सरळ केल्यानंतर कधीही मेहंदी किंवा कोणत्याही केमिकलयुक्त कलरचा त्यावरती प्रयोग करू नका, नाहीतर केस गळती, केस तुटणं यासारखे अनेक प्रॉब्लेम निर्माण होऊ शकतात. स्ट्रेटनिंग केलेल्या केसांना जास्त प्रमाणात शॅम्पूसुद्धा लावू नका. शॅम्पूचा जर जास्त वापर केला तर केस कोरडे आणि निर्जीव होतात. आहेत ना अगदी छोट्या छोट्या गोष्टी, याच गोष्टींकडे नीट लक्ष द्या म्हणजे केसांच्या समस्या दूर होतील. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलाय हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. त्यासोबतच तुम्हाला आणखीन कोणत्या विषयांवरती टिप्स हव्या आहेत ते देखील आम्हाला कळवा. आणि पुन्हा एकदा आठवण करते, आता तो हातामध्ये फोन आहे ना, त्या फोननी लगेचच आमच्या लोकमत सखीचं फेसबुक पेज लाईक करा, हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आमचे नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स पटापट मिळतील. या व्हिडिओमध्ये इथेच थांबतोय. पाहत रहा Lokmat Sakhi.